हॅलो मित्रांनो, मी तुमच्यासाठी आलो नवीन व्हिडिओ घेऊन. मुंबई गावसून मुंबई जाताना जनरल डब्याचा प्रवास आता बघणार आहोत आपण. अजून काही गर्दी झाली नाही, तर बघूया. आता आम्ही आमच्या घरसून आलो, भले व्हिडिओ लेट स्टार्ट झाला तरी पण पूर्ण पूर्ण तुम्हाला व्हिडिओ सगळं समजणार आहे की गावसून जनरल डब्यातून काय प्रवास आहे तो. हा बघा, माझा माझा मित्र पण बघा झोपलाय पूर्ण आरामात आरामात झोपलाय पूर्ण. आता मी पण झोपणार आहे, माझ्या बाजूला पण कोण नाही. बघूया. व्हिडिओ जरी लेट सुरू झालो असलो तरी तुमका आनंद पूर्ण भेटणारा व्हिडिओ होतो, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघून जावा. आम्ही मस्त येताना पण झोपून आलेलो आणि जाताना पण झोपून जातोय. हा बघा झोपलाय पूर्ण, पूर्णच्या पूर्ण ट्रेन खाली आहे, खाली बसले आहे सगळे लोक. पूर्णच्या पूर्ण ट्रेन खाली आहे. असं असं वाटतं की जनरल डब्यातून आम्ही प्रवासच नाही करत आहे. येताना पण येताना पण पूर्ण खाली ट्रेन बघा, खालीच ट्रेन आहे पूर्ण. जाऊन सुंदर निसर्गाचा आढावा घेऊया, बघूया कसो निसर्ग हा. आता जरा थोडी रात्र झाली हा, तर सरळ दिसणार नाही, पण आपण बघूया कसो निसर्ग. आता बोगद्यातून जाता गाडी, पण आता आता थोड्या वेळातच बाहेर पडात तो आपल्या सुंदर असो नजारो दिसता. बघा पाऊस पण लागता, पाऊस पण लागता, मोबाईल भिजता माझो, वॉटरप्रूफ नाही. बघूया. तुमका मी आत्ता दाखवतोय कारण ह्या कोकणातला निसर्ग सौंदर्य तुमका रात्री दिसणार नाही, त्यामुळे आत्ताच दाखवतोय. आता आपण वेरवली क्रॉस केला. वेरवलीत पहिले आधी माझी एक मैत्रीण राहायची, पण आता ती माझ्याशी बोलत नाही, कायला काय माहिती. सगळीकडे नुसता ढगाळ वातावरण, नुसतं पाऊस आणि पाऊस. मोबाईलची क्लिअरिटी नाही चांगली, त्यामुळे व्हिडिओ चांगला नाही येणार हा. तरी पण दाखवतोय. पाऊस पाऊस पण थोडीशी थोड्या वेळात रत्नागिरी वाटतं. बघूया. व्हिडिओ व्हिडिओ लेट सुरू झाला तरी पण तुम्हाला.
व्हिडिओचा खूप येणार आहे. आता आपण आपल्या सीट आता आपण आपल्या सीटवर जातोय. आता बाहेरचं सगळं वातावरण आपण बघितलेलंच आहे की काळोख होतोय आणि पाऊस भरपूर लागतोय, त्यामुळे आता आपण आपल्या सीटवर जातोय. आता गाडी थांबली हा, तर माझ्या पटकन लक्षात एक म्हणजे मी जा अनुभवले नाही यावर्षी गणपतीत, तर माझ्या पटकन लक्षात येला की गणपती गणपती बाप्पा कशा देवांचो देव म्हटलेलो हा. तर बघा आता जेव्हा गणेश चतुर्थी असता तेव्हा पूर्ण अर्धी अर्धीच्या अर्धी मुंबई खाली होता. हम्म आणि ता गजबजता ता कोकण, कित्या गणपती येतात म्हणून कोकण गजबजता ना. तर जेव्हा गणपती जातात तेव्हा ताच गणपती गजबजलेला कोकण पूर्ण शांत, म्हणजे अशी टाचणी पडात एवढा आवाज, म्हणजे जेव्हा गणपती जातात ना तेव्हा टाचणी पडात एवढा तो टाचणी पडलेलो आवाज पण येत, एवढं शांतता असता. आणि जेव्हा म्हणजे आपल्या बघा गणपती बाप्पात किती ताकद आहे, म्हणून ते का उगाच तरी देवांचं देव म्हटलेलो नाही. कारण दिवाळी येता, शिमगो येता, तेव्हा तेव्हा एवढी गजबज नसतात एवढी गणपतीत असता. कारण गणपतीतच फक्त अर्धी मुंबई खाली होता म्हणजे बघा. हां, हसता एका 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 वाटता की मी यावर्षी पण खरोखर नोटीस केलंय तो हसता, ते का आता का वाटला काय माहीत नाही, पण तुम्ही कमेंट कमेंटमध्ये सांगा नक्की कसं वाटलं.
माका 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 बोलवतो. दरवर्षी मी मुंबईला जातो तेव्हा मला हे लोक रडवतात. ह्यांनी आता पहिल्यांदा अनुभवलं असेल जेव्हा कोकण हा सोडून जातो तेव्हा त्याला पण कसं वाटलं असतं बघा, त्याला विचारा एकदा.
अरे खूप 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 वाईट वाटलं. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही येताना आम्ही तिघं होतो, तेव्हा मी काय ब्लॉग बिग बनवायचो नाही, यावर्षी गणपतीतच बनवायला लागलो, तेव्हा आम्ही तिघं होतो. त्याच्यातला आता हा एकटा. आता ट्रेन सुटली आहे आडवलीवरून, आम्ही आता पुढे पुढे सरकणार आहेत.
गाड़ी नंबर शून्य एक शून्य शून्य तीन लोकमान्य टिळक टर्मिनस मडगांव.
आता थोड्याच आता मगाशीच आपण बोललो की गणपतीबद्दल, तर तुम्हाला
प्लेटफॉर्म क्रमांक वरून सुटेल.
आता तसंच तुम्हाला काय ना काय ऐकायला भेटणार आहे. तर बघूया पुढे कसं काय काय होतंय.
से आने वाली मडगांव को जाने वाली गाड़ी नंबर शून्य एक शून्य शून्य तीन लोकमान्य टिळक टर्मिनस मडगांव कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो से चलने को तैयार है.
आता पुढे जाऊन बहुतेक गर्दी होईल, रत्नागिरीला गर्दी होईल. चला बाय बाय आडवली.
हम आप।
आता गाडी थांबली हा, तर माझ्या पटकन लक्षात एक म्हणजे मी जा अनुभवले नाही यावर्षी गणपतीत, तर माझ्या पटकन लक्षात येला की गणपती गणपती बाप्पा कशा देवांचो देव म्हटलेलो हा. तर बघा आता जेव्हा गणेश चतुर्थी असता तेव्हा पूर्ण अर्धी अर्धीच्या अर्धी मुंबई खाली होता.
आणि ता गजबजता आता कोकण, कित्या गणपती येतात म्हणून कोकण गजबजता ना. तर जेव्हा गणपती जातात तेव्हा ताच गणपती गजबजलेला कोकण पूर्ण शांत, म्हणजे अशी टाचणी पडात एवढा आवाज, म्हणजे जेव्हा गणपती जातात ना तेव्हा टाचणी पडात एवढा तो टाचणी पडलेलो आवाज पण येत, एवढं शांतता असता. आणि जेव्हा म्हणजे आपल्या बघा गणपती बाप्पात किती ताकद आहे, म्हणून ते का उगाच तरी देवांचं देव म्हटलेलो नाही. कारण दिवाळी येता, शिमगो येता, तेव्हा तेव्हा एवढी गजबज नसतात एवढी गणपतीत असता. कारण गणपतीतच फक्त अर्धी मुंबई खाली होता म्हणजे बघा. हां, हसता एका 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 वाटता की मी यावर्षी पण खरोखर नोटीस केलंय तो हसता. ते का आता का वाटला काय माहीत नाही, पण तुम्ही कमेंट कमेंटमध्ये सांगा नक्की कसं वाटलं.
माका माका बोलू दरवर्षी मी मुंबईला जातो तेव्हा मला हे लोक रडवतात. ह्यांनी आता पहिल्यांदा अनुभवलं असेल जेव्हा कोकण हा सोडून जातो तेव्हा त्याला पण कसं वाटलं असतं बघा, त्याला विचारा एकदा.
अरे यार, खूप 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 वाईट वाटलं. आणि तुम्हाला सांगतो, आम्ही येताना आम्ही तिघं होतो, तेव्हा मी काय ब्लॉग बिग बनवायचं नाही, यावर्षी गणपतीतच बनवायला लागलो, तेव्हा आम्ही तिघं होतो. त्याच्यातला आता हा एकटाच आहे. तर बघा आता काय बोलणार आता. तशी पण दोन हजार पंचवीस आहे, दुनिया ब बदलतच चालले, प्र प्रगतीकडे चालले, पण माणुसकी लोक विसरत चालले. आता ते जाऊ दे, आपण विषय भरकटतोय. आपण आपला विषय काय आहे की कोकण रेल्वेचा प्रवास, पाऊस आणि कोकण रेल्वेचा प्रवास, तो पण जनरल डब्यातून, तो पण झोपून.
चला
हा बघा, येताना पण झोपून, जाताना पण झोपून.
जाताना
चला भेटूया पुढे.
नादच नाही करायचे. युवराज काय करतोय व्हिडिओ करायचा सोडून?
मी गेम खेळतोय बस सिम्युलेटर.
का रे, का आलं का रे?
हा अरे नेटवर्कच नाही, काय टाइमपास नाही म्हणून मी बस सिम्युलेटर डाउनलोड करून ठेवला. मला माहिती आहे ना की डोंगरातून गेली की ट्रेन नेटवर्क जातं, आणि जंगलातून जातो म्हणून नेटवर्कच नाही रे. तर आता बस सिम्युलेटर गेम डाउनलोड केला, तो खेळतोय.
बरं आहे मग तुझा टाइमपास.
कसला टाइम अरे कंटाळा आलाय. पण ना तुम्ही मला इथं हरवू शकत नाही
काय सांगतोस?
ड्रायव्हिंग मध्ये. ड्रायव्हिंग मध्ये आपला क्लास भारी आहे.
पहिले लायसन्स काढ.
ते नाही ते सोड. अरे बिना लायसन्सची गाडी चालवायला दम लागतो, दम.
दम पोलिसांनी पकडला की बोचाला गम लागतं गम.
ते सोड रे.
बघूया. आता आम्ही आलोय आडवलीला आलोय. ट्रेन थांबले आहे, पूर्ण ट्रेन थांबले आहे. अजून काय गर्दी नाही झाली आहे ट्रेनमध्ये. बघूया पुढे जाऊन. सगळे वडापाववाले वडापाववाले येत आहेत. ट्रेन सुटते, ट्रेन सुटते, ट्रेन सुटते. चला, आपली गाडी रत्नागिरीला आली आहे. आयला इथे लोक सरळ ठेवायला पण जागा नाही एवढी. बघूया आपण, थोडा थोडा वाढणार आहे. आता रत्नागिरीला आलोय आपण, बघूया पुढचा प्रवास कसा होतो. वडापाववाला पण आहे पुढे. भूक लागली आहे पण मी घेतला नाही. अत्तरो काय बोलला नाही म्हणून घेतलो नाही. काय बघूया. बिर्याणीवाला पण आलाय, त्याला काय पडलीच नाही. तो बोलतोय आपल्या गर्लफ्रेंडशी, ना भूक ना काय. मला जाम भूक लागलाय पण त्याला सोडून कसं खाऊ. तर बघूया. आता आपल्या स्पॉन्सरनी वडापाव घेतलाय. स्पॉन्सर आहे, स्पॉन्सर आहे बघा. हा काका, दोन द्या, दोन नाही, एकच एकच वडापाव स्पॉन्सर भाई.
नाश्ता नाश्ता
देखो देखो अभी I think मला देतोय गरम गरम वडापाव.
गरम गरम.
आता आता मी कसा दिसणार? वडापाव. रत्नागिरीतल्या वडापावाची पहिली बाईट घ्यायला चाललोय. वडापाव कसा आहे रे?
टेस्ट भारी आहे वडापावची, एकदम अप्रतिम.
अत्र बोलतोय की टेस्ट भारी आहे. पुन्हा बोल.
वडापावची टेस्ट एकदम भारी आहे. परत तुम्ही इथे खायला.
तुम्हाला पण कधी खायचं असेल तर रत्नागिरीतलाच खा वडापाव, भारी वडापाव आहे. आता आता थोडा पोटाला आधार भेटेल. मगा तर मी बोलतच होतो की आता बोलत नाही की काय खायचं काय खायचं. भूक लागली होती, मरणाची भूक लागली होती. आता फायनली
म्हणून आम्ही रत्नागिरीला थांबून रत्नागिरीला वडापाव खाल्ला.
फायनली भाईने दिया आहे वडापाव. खातोय, नंतर भेटूया. आताची ट्रेन आताची ट्रेन संगमेश्वरला आलाय.
आता वाटलं ऐकायला झाली ट्रेन.
जाम वेळ झालाय, वैताग आलाय. झोपू नाही म्हणून काय वाटत नाही, पण जनरलवाला फीलच येत नाही. गर्दी नाही होत तोपर्यंत जनरलवाला फ्री फीलच येत नाही. काय हा बघा, आंबाट खातोय, आंबाट आंब्याचा.
भूक लागली गाईस, भूक लागली.
माझ्याकडनं मम्मीकडनं आणला ना आंबाट खाता. काय बोलणार सांगा, वैताग गेलो. बघा तुमका बघा, जनरल जनरल वाटतात.
तसं वाईट नाही हा.
तुझ्याच मम्मी
हम्म.
बोल.
काय बोलू आता, डायरेक्ट मुंबई. चला मित्रांनो मित्रांनो ट्रेन खूप लेट होत चालली आहे. मला आता आले झोप, त्यामुळे आता झोपतो. मग सकाळी भेटूया आपण. Good night.
Good night. बघा आता हालत बेकार होणार आहे.
Good night, bye.
तुम्ही दादरला पोहोचले आम्ही घराकडे.
आम्हाला दादर बरोबर
तुम्ही बाहेर पकडणार ना?
विरार.
हा? जाताना विरार ना?
Good morning. आम्ही पनवेलला पोहोचलो आहे. सव्वा तीन वाजले आहेत. तर अजून पण मोबाईलवर आहे, रात्रभर झोपला काय माहीत नाही. आता थोडं जनरलसारखी फिलिंग आहे. झोपलो होतो तेव्हा काय होतं. गाडी कॅन्सल झाली आहे बहुतेक. इथपर्यंतच आहे, ठाण्यापर्यंत आलो आहे आता आम्ही. सामान, बापरे बघा सामान. गाडी कॅन्सल झाली, आता ठाण्याला उतरून घरी जायचं आहे. गर्दी बघ काय खं जाऊया. मुंबई लोकल. फायनली आम्ही पोचलोय गर्दीचा किंग दादरमध्ये. चालतोय बॅग बिग घेऊन. आता आम्हाला गोरेगाव एक नंबरवरून गोरेगाव पकडायचे आहे, मग डायरेक्ट गोरेगाव. लोकल ट्रेनमध्ये बसायला भेटलंय, बघूया. ट्रेन खाली आहे दादर. आम्ही आता आमच्या रोजच्या रुटीनवाल्या जागेवर उतरलेलो आहे.
आता बघूया घरी जायची वाट. आता आम्ही इला आमच्या रोजच्या रुटीनवाल्या रस्त्यावर चाललाव घरी. बस स्टॉप जवळ आहो आता, चाललाव घरी. आव घरी जाऊन फ्रेश बिश होणार, पुन्हा कॉलेज का जायचं आहे. ह्या एक लपडा.
तर मेंदूवडा प्लेट खाऊ.
मेंदूवडा खाऊया. सर बोला, मेंदूवडा प्लेट खाएंगे, मेंदूवडा प्लेट खाते. चलो, मस्त आहे इडली. आता इडली खाऊन जाणार घरी. फायनली मित्रांनो, मी माझ्या रूमवर पोहोचलेलो आहे आणि आता मला रूम साफ करायला लागणार, कारण भरपूर दिवस रूम बंद आहे. रूमची हालत बघा, फक्त रूमची हालत बघा. ते आता मला साफ करायला लागणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्की like, comment, share and subscribe करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.